विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे वर्ग सहावी नागरिकशास्त्र पा पाठ क्रमांक पाच जिल्हा प्रशासन. यामध्ये आपण बघणार आहोत जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख व जिल्हा न्यायालय. आता आपण जिल्हा परिषद पाहिलं, ग्रामपंचायत पाहिलं, नगर परिषद पाहिलं. आता जिल्हा परिषद तर आपल्याला समजली, पण त्यात नेमके जिल्हाधिकारी असतात कुठे? वर्तमानपत्रात तर आपण नेहमी जिल्हाधिकाऱ्यांविषयी बातम्या ऐकतो. सध्या आता जिल्हाधिकाऱ्यांनी लॉकडाऊन लावलं, जिल्हाधिकाऱ्यांनी हे निर्णय घेतले, जिल्हाधिकाऱ्यांनी असे निर्णय घेतले, परंतु या जिल्हाधिकाऱ्यांचा उल्लेख आतापर्यंत झालेला नाही आहे. ते नेमके कोण आहे, कसे येतात, त्यांची नेमणूक कशी होते, या सर्वांविषयी माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहोतच. जिल्हा परिषद हा पंचायती राजव्यवस्थेचा म्हणजेच ग्रामीण स्थानिक शासन संस्थेचाच एक घटक आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रात जिल्ह्याचे प्रशासन जिल्हा परिषदेबरोबरच जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याकडून सुद्धा केले जाते. संघशासन म्हणजेच केंद्र शासन व राज्य शासन या प्रशासनात सहभागी असतात. चला तर पाहू मग आपण जिल्हाधिकारी. जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. आपले अमरावतीचे सध्याचे जे जिल्हाधिकारी आहेत ते आहे शैलेश नवाल. आता खालील तक्त्याच्या आधारे आपल्याला ते समजून घ्यायचं आहे की नेमकं जिल्हाधिकाऱ्याचे कार्य कोणते. शेतीविषयक आपण सर्वात आधी पाहू. शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्याची कमतरता यावर उपाययोजना करणे. त्यानंतर कायदा व सुव्यवस्था पाहू आपण. जिल्ह्यात शांत शांतता प्रस्थापित करणे. जिल्ह्यात कुठे जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी, संचारबंदी जारी करणे. आता जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका तसेच लोकसभा विधानसभा निवडणुका होत असतात. तर हे निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे, मतदार याद्या अद्ययावत करणे इत्यादी कामे असतात. त्यानंतर आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणेला आदेश देणे, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे इत्यादी कामे जिल्हाधिकारी करतात. आता सामाजिक स्वास्थ्य राखणे का महत्त्वाचे असते? समाजात असणारे मतभेद, तंटे आणि संघर्षाचे निराकरण शांततेच्या मार्गाने झालेच पाहिजे. परंतु काही वेळेस असे न होता अशांतता निर्माण होते. जसं आपण पाहतो की जातीय दंगली निर्माण होतात. त्यानंतर दोन गटामध्ये भांडणं झाल्यामुळे सुद्धा समाजामध्ये मतभेद निर्माण होतात. त्यातून हिंसक घटना घडल्यास आपल्या समाजाचे स्वास्थ्य बिघडते, आपल्या प्रगतीला त्यामुळे बाधा निर्माण होते, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते.
असे होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी प्रयत्न करतो, पण नागरिकांनीही सामाजिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आता आपण पाहणार आहे त्यानंतर आहे तहसीलदार. तालुका ठिकाणावर प्रशासन प्रमुख म्हणून काम करतो. प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार असतो. तहसीलदार तालुका दंडाधिकारी या नात्याने तंट्यामध्ये निवाडाही करतो. तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. आता या ठिकाणी जिल्हा प्रशासन पहा नेमकं कशा पद्धतीनं कार्य करतं. जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या अधिपत्याखाली उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, तलाठी व पोलीस पाटील. तसेच पोलीस यंत्रणेमध्ये पोलीस अधीक्षक म्हणजेच पोलीस कमिशनर, पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक अशा पद्धतीने कार्य करतात. आता आपण पाहणार आहे जिल्हा पोलीस प्रमुख. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो. त्या जिल्ह्याचा तो प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात. शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जबाबदारी पोलीस आयुक्तांवर असते. पोलीस अधीक्षक पोलीस दलाची पाहणी करताना आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर त्यानंतर आपण पाहणार आहे जिल्हा न्यायालय. आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, तंट्यात न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीवरील न्यायालयाला करावी लागतात. आपल्या इथे सुद्धा जिल्हा न्यायालय आहे कॅम्पवर. भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्माण केली आहे. न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते आणि आपल्या या संपूर्ण सर्व भारतामध्ये एकच सर्वोच्च न्यायालय आहे, ते आहे दिल्ली इथे. त्या खालोखाल उच्च न्यायालय असतात, त्या खालोखाल कनिष्ठ न्यायालय असतात. त्यात जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय आणि महसूल न्यायालय यांचा समावेश होतो. जिल्हा पातळीवर असणाऱ्या न्यायालयाला जिल्हा न्यायालय असे म्हणतात. त्यात एक मुख्य जिल्हा न्यायाधीश अस जिल्हा न्यायाधीश व अन्य काही न्यायाधीश असतात. जिल्ह्यातील वेगवेगळ्या खटल्यांची सुनावणी व नंतर अंतिम निकाल देण्याचे काम जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश करतात. तालुका न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयात अपील करता येते. आता या ठिकाणी पहा, जिल्हा न्यायालयाचं नेमकं कसं काय असतं. जिल्हा न्यायालय, जिल्हा न्यायालयाच्या खाली जिल्हा न्यायाधीश जिल्हा दिवाणी खटल्यासाठी, त्यानंतर सत्र न्यायाधीश, मॅजिस्ट्रेट प्रथम श्रेणी व मॅजिस्ट्रेट द्वितीय द्वितीय श्रेणी, तर हे असतं फौजदारी खटल्यांसाठी. दिवाणी खटला म्हणजे आपल्या काही प्रॉपर्टीविषयक वाद वगैरे असले ते, तर फौजदारी म्हणजे ज्या ठिकाणी गुन्हे झालेले आहेत, गुन्हा दाखल झालेला आहे, अशा प पद्धतीच्या खटल्यांसाठी सत्र न्यायाधीश असतात. आता आपण पाहणार आहे आपत्ती व्यवस्थापन. आपल्या वेगवेगळ्या आपत्तींचा सामना करावा लागतो. पूर, आग, चक्रीवादळ, ढगफुटी, गारपीट, भूकंप, भूस्खलन यासारख्या नैसर्गिक आपत्तीबरोबरच दंगली, धरण फुटणे, बॉम्बस्फोट, साथीचे आजार यासारख्या आपत्तींना सामोरे जावे लागते. अशा प्रकारच्या आपत्तींमुळे लोकांचे फार मोठ्या प्रमाणावर विस्थापन तसेच जीवित व वित्तहानी होते. त्यामुळे पुनर्वसनाचे प्रश्नही महत्त्वाचे ठरतात. आपत्तींचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे अनेक आपत्तीची आता पूर्वसूचना मिळू शकते. उदाहरणार्थ पुराची, वादळाची पूर्वसूचना देणारी प्रणाली विकसित झालेली आहे. या प्रणालीमुळे धोक्याची सूचना मिळतेच. आता काही गोष्टी आपल्याला सुद्धा लक्षात ठेवाव्या लागतात, जसं आपत्तीच्या काळात सतर्क राहणे आवश्यक असते. आपत्तीचा सामना करण्यासाठी व्यक्ती व विविध यंत्रणांच्या मदतीची गरज असते. त्यांच्याशी त्वरित संपर्क साधता यावा म्हणून आपल्या घरात, दर्शनी भागात दवाखाने, पोलीस, अग्निशमन दल, रक्तपेढी इत्यादीचे दूरध्वनी क्रमांक नोंदवून ठेवावेत व तसे आपल्या मित्रांनासुद्धा करण्यास सांगावे, जेणेकरून जर आपल्यावर सुद्धा अशी परिस्थिती आली तर आपण त्यांना पटकन त्वरित संपर्क साधून आपला वर आलेली आपत्ती आपण निराकरण करू शकू. महाराष्ट्रात अनेक अधिकाऱ्यांनी प्रशासनात सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयोग केले. त्यांच्या या प्रयोगामुळे नागरिकांना मिळणाऱ्या सेवेत सुविधा झाल्या. परिणामी प्रशासनाबाबत नागरिकांचे मत चांगले होण्यास मदत झाली. त्यामुळे नागरिकांचा प्रशासनाला मिळणारा प्रतिसाद आणि त्यांचा शासनातील सहभाग वाढला. तसे या ठिकाणी पहा, लखिना पॅटर्न. प्रशासन कार्यक्षम व्हावे, नागरिकांना मिळणाऱ्या सार्वजनिक सेवा विशिष्ट दर्जाच्या मिळाव्यात म्हणून अहमदनगर जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अनिल कुमार लखिना यांनी प्रशासनात अनेक सुधारणा घडवून आणल्या. त्या लखिना पॅटर्न म्हणून ओळखल्या जातात. कार्यपद्धतीचे प्रमाणीकरण, नियम सोप्या भाषेत लोकांना समजतील अशा पद्धतीने सादर करणे इत्यादी प्रशासकीय बदल करण्यात आले. लोकांची कामे एकाच छताखाली व्हावीत म्हणून त्यांनी एकल एक खिडकी योजना सुरू केली. त्यानंतर आहे दळवी पॅटर्न. पुणे जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री चंद्रकांत दळवी यांनी केलेल्या प्रशासकीय सुधारणा दळवी पॅटर्न म्हणून ओळखल्या जातात. टेबलावर कागदपत्रांचे आणि फायलींचे ढीग साचून न ठेवता त्यांचा त्याच दिवशी निपटारा करणे आणि निर्णय घेण्यात गतिमानता आणणे हे या सुधारणांचे उद्दिष्ट होते. हा पॅटर्न झिरो पेंडन्सी, शून्य विलंब म्हणून ओळखला जातो. निर्णयातील विलंब यामुळे टाळता आला. प्रशासन गतिमान बनण्यास त्यांची मदत झाली. त्यानंतर आहे चहांदे पॅटर्न. नाशिकचे तत्कालीन विभागीय आयुक्त डॉक्टर संजय चहांदे यांनी केलेल्या प्रशासकीय सुधारणांना चहांदे पॅटर्न म्हणून ओळखले जाते. प्रशासन व सामान्य जनता यांच्यातील दरी कमी व्हावी, प्रशासनाने लोकांप्रती असणारे उत्तरदायित्व वाढावे.
विकासाच्या कामाचे प्राधान्यक्रम जनतेच्या सहभागाने ठरवता यावेत यासाठी त्यांनी ग्रामस्थ दिन योजना राबवली. प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी एका ठरलेल्या दिवशी गावात जाऊन तेथील लोकांशी थेट संवाद साधावा व त्यांच्या समस्यांची सोडवणूक करावी, यासाठी ग्रामस्थ दिनाचे आयोजन केले जाते. अशा पद्धतीने आपण जिल्हा प्रशासनाविषयी माहिती घेतली.